Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत. आज आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो आहोत. तर घरामध्ये खूप जास्त पसारा आहे, कारण आम्ही जाताना ना हे उचकट ते उचकट आणि काही गोष्टी तिथल्या तिथंच फेकलेल्या आहेत. आणि सगळ्यात जास्त रोहितने हा आरसा सापडत नव्हता म्हणून अख्खं घर हे करून टाकले. आणि मी सुद्धा साड्या वगैरे काढल्या तशाच बॅगमध्ये आहेत. सगळं पसारा आहे घरभर आणि फरशी पण पुसायचे. तर आता म्हटलं सुट्टी आहेच तर क्लिनिंग वगैरे करून घ्यावं.
लांबचा प्रवास केला की मला तर खूप जास्त कंटाळा येतो, त्यामुळे मी गावावरून आली की झोपलेली पहिल्यांदा. आम्ही दोघे पण झोपलेलो होतो, प्रवासाने खूप दमायला होतं. मग चार वाजता उठले, तर उठल्यानंतर मी रोहित बोलला की स्वयंपाक कर म्हणून. तर मी त्याला बोलले की आपण खिचडी करते आता इन शॉर्टमध्ये, नंतर येईल, संध्याकाळी स्वयंपाक करायचाच आहे. तर तो बोलला की नाही, मला आत्ताच जेवणच करायचं आहे, भाजी भाकरी बनव. मग म्हटलं आपलं थोडक्यात आवरावं म्हणून भाकरी केली आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी बनवावं म्हटलं, कारण रोहितचं खूप असतं कधी कधी आहे ना अंगाला लय आणतो आणि मला पण खूप जास्त कंटाळा येतो प्रवास केला की, असं नको नको होतो जीव. आणि त्याने त्यातून सांगितलेलं, आणि घरामध्ये खूप जास्त पसारा होता जो की बघितलं ना माझी चिडचिड होती घरात पसारा इकडे तिकडे काय पडला की वस्तू. आणि मी गावावरून येताना हा लोखंडी तवा घेऊन आली होती बरं का, जो की मी मला माझ्या आमच्या आईंनीच घेऊन दिला, म्हणजे सासूबाईंनी. मला लोखंडी तव्यातील भाजी खूप जास्त आवडते, बाजरीच्या भाकरीसोबत रस्सा, म्हणजे सुक्की भाजी नाही बनवत मी लोखंडी तव्यात, पण रस्सा वगैरे बनवते. रस्सा खूप छान लागतो लोखंडी तव्यामध्ये. मला बीडचाच तवा घ्यायचा होता, मला माहीत नव्हतं लोखंडी तव्यात आणि बीडच्या तव्यामध्ये काय फरक असतो ते, पण तेव्हा ती बाईंनी सांगितलं मला की असं असं, पण मी त्याच्या अगोदर लोखंडी तवा घेतलेला. आता बघूया थोड्या दिवसानंतर तो पण घ्यायचा, कारण मग तो तवा तांबरत नाही ना, हा लोखंडी तवा कसं तांबरतो, पाणी वगैरे राहिलं ना तांबरतो, त्यामुळे ना पितांबरीन तर घासतच जा, पण बीडचा तवा बेस्ट असतो असं बोलतात, थोडासा महाग असतो पण छान असतो. तर इकडे मी मस्तपैकी रस्सा केलेला होता बटाट्याचा, मलाच असं झालं होतं की मी कधी खाते. त्यानंतर इकडं रोहितला जेवण वाढलं आणि म्हटलं थोडंसं सामान आणलेलं ते ठेवावं, कारण घरून येताना आम्ही धान्य वगैरे घेऊन येतो ना घरूनच. तर येताना मी ही कढई पण घेऊन आले होते बरं का, माझ्याकडे एवढ्या चांगल्या कढई नाही आहेत, त्यामुळं म्हटलं एक कढई असावी, मी सारखं रेसिपीज चालू असतात माझ्या नवीन नवीन, त्यामुळे त्याच्यासोबत ही प्लेट पण होती बरं का कढईवरती झाकण्यासाठी. मी येताना थोडंफार घरातच घरातलंच सामान आणलं होतं, कारण जसे पैसे येतील तसं, किंवा सासूबाई पण काही ना काही घेऊन देतच असतात, तर थोडं थोडं सामान घेत आहे मी. मला खूप सारं सामान घ्यायचं आहे किचनमधलं. आ तर मी हे जग पण आणलेलं, म्हणजेच मग म्हटलं तरी चालेल, कारण मला सारखं पाणी प्यायला लागतं आणि मला उठावंसं वाटत नाही सारखं, त्यामुळं. आणि त्याच्यासोबत मी परात पण आणलेली, कारण पीठ चाळायला येत नाही मला, ताटामध्ये खूप सांडायचं आणि परात नव्हती माझ्याकडं कणिक मळताना किंवा भाकरी करताना. आणि हे छोटे छोटे चमचे आम्हाला संक्रांतीला वाणामध्ये भेटले होते बरं का.
आणि इकडे हे तूप आहे, जे की घरचंच तूप आहे बरं का. गिर गाय बोलतो ना आपण, त्या गाईचं आहे. खूप छान असतं आणि पौष्टिक असतं हे तूप असं बोलतात. त्या गाईचं दूधसुद्धा खूप क्वालिटी असतं आणि तूप तर किती छान असेल हे तुम्ही समजू शकता. तर मला हे माझ्या आवडत्या व्यक्तीने किंवा माझ्या खूप जवळच्या व्यक्तीने बनवून दिलेलं होतं तूप. तर तुपाने एक गोष्ट आठवली की मला पाठीमागं रोहित चेष्ट चेष्टत बोललेला, सासूबाईंनी तूप विकत घेऊन दिलेलं होतं. तर मला बोलला की माझ्या आईचे, माझ्या आईने दिलंय करून, तू खायचं नाही. म्हणून मी चिडलेली. मी दोन तीन दिवस काय हातच लावला नाही तुपाला. आणि मग मी आत्ता आणलं माझं, पण असं तो चेष्टवारी बोललेला. तर मी हे दोन डब्बे संपवले. तो तो जास्त खात नाही, पण मी चपात्यांना लावून खाते, कारण असं नाश्त्याला वगैरे वेळ नसतो, त्यामुळे चपातीला वगैरेच लावते मी फक्त. त्यानंतर इकडं मला आज सासूबाईंनी संक्रांतीसाठी आहे ना जोडवी घेतली होती. माझी जोड जुनी जोडवी पिळ्यांची होती, ती मोडली आणि त्याच्यामध्ये थोडेसे पैसे टाकून नवीन जोडवी घेतली. माझ्याकडे दोन जोड होते जोडव्यांचे. मला असे जोडव्यांचं कलेक्शन करायला आवडतं. पण आई बोलल्या की पिळ्यांची जोडवी घालायची घालत नाहीत म्हणून, पण मला खूप जास्त पिळ्यांची जोडवी आवडतात. असं बोलतात संसाराला तिढा पडतो म्हणून, पण मला खूप जास्त आवडते पिळ्यांची जोडवी. सगळ्यात जास्त जर कुठली जोडवी आवडत असतील तर पिळ्यांचीच. तर आपण आईंनी ती मोडली आणि ही घेतली. आई बोलल्या हीच घे. मग मी प्रेसचीच घेते बरं का शक्यतो. आणि माझी बोटं लांबडे आहेत, त्यामुळे मला जोडवी खूप छान दिसतात. मी मंगळसूत्र नाही घातलं तरी जोडवी नेहमी घालतेच. त्यानंतर आईंनी इकडं मला छोटंसं गळ्यातलं केलं होतं डेलीसाठी, ते पण बघा.
एकदम नाजूक डिझाईन केली आहे.